मागच्या व्हिडिओमध्ये मी माझं मेहंदी रुटिन तुमच्याशी शेअर केलं होतं आणि त्यामध्ये मी तुम्हाला काय सांगितलं होतं की मेहंदी प्लस Indigo Powder कशी लावायची, म्हणजे मेहंदी लावली त्याच्यानंतर परत आपल्याला दुसऱ्या दिवशी Indigo Powder जी आहे ती लावायची असते. मेहंदीने जर तुमचे केस लाल होत असतील तर त्यानंतर जर तुम्ही Indigo Powder लावली तर तुमचे केस जे आहे ते नॅचरल ब्लॅक कलर तुमच्या केसांना येतो, हे मी तुमच्याशी शेअर केलं होतं. पण बऱ्याच ताईंनी कमेंट काय केलेली आहे की Indigo Powder अजिबात वर्क केलेलं नाही आहे, काम केलेलं नाही आहे, लाल केस जे आहे ते लालच राहिले, काळे झाले नाहीत. आता हे कशामुळे झालेलं आहे हे या व्हिडिओमध्ये थोडक्यामध्ये मी तुमच्याशी शेअर करणार आहे, जेणेकरून तुम्ही जेव्हा पण Indigo Powder खरेदी कराल किंवा जेव्हा पण तुम्ही Indigo Powder केसांना लावाल तेव्हा परत तुमच्याकडून या चुका होऊ नये. त्यासाठी खूप थोडक्यामध्ये या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे की Indigo Powder कधी कधी वर्क करत नाही. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. नमस्ते माय टू फॅमिली, कशा तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. अवताराकडे अजिबात लक्ष देऊ नका. तर या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत की Indigo Powder का वर्क केली नाही किंवा करत नाही. कधी कधी इंडिगो पावडरने रंग येतो केसांना काळा, तर कधी कधी येत नाही, असं का होतं? मागच्या एक दोन व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुमच्याशी शेअर केलेला आहे की ताई नो Indigo Powder जेव्हा पण आपण खरेदी करतो, चांगल्या क्वालिटीची खरेदी करणं तितकंच महत्त्वाचं आहे, डेट चेक करणं तितकंच महत्त्वाचं आहे. मी मागच्या म्हणजे 6-7 महिन्यापूर्वी एक व्हिडिओ शेअर केला होता आणि तिथं मी सांगितलं होतं त्या व्हिडिओमध्ये की तुम्हाला जर बाहेर कुठे Indigo Powder मिळत नसेल किंवा ऑनलाईन तुम्हाला घ्यायची नसेल, तुम्हाला पटकन हवी असेल, ऑनलाईन म्हटलं की थोडासा वेळ लागतो बघा यायला, त्यामुळं जर तुम्हाला पटकन अशी इंडिगो पावडरची गरज भासली तर तुम्हाला सांगितलं होतं की बाळू गोटेच्या दुकानामधून तुम्ही आणावं आणि तिथं तुम्हाला मिळेल. पण मी परवामध्ये एकदा जाऊन तिथून मेहंदी म्हणजे Indigo Powder घेतली. बऱ्याच ताईंनी म्हटलं होतं की रंग आला नाही, मग मी तिथून मेहंदी घेतली, म्हणजे Indigo Powder घेतली आणि त्यानंतर मी ट्राय केलं की खरंच त्या इंडिगो पावडरने रंग आला नाही केसांना. आता का आला नाही तर ती जी Indigo Powder आहे ती बऱ्याच दिवसांची होती आणि त्यावरती असं डेट वगैरे नसते, फक्त काय करतात ते खुली Indigo Powder आणतात आणि ते पॅक करतात, त्यामुळे डेट वगैरे असं काही नाही. मग पूर्वी जेव्हा पण मी बऱ्याचदा घेतलं होतं तेव्हा मला बऱ्याचदा रंग आलेला होता, कदाचित एकदा दोनदा आला नसेल पण तरीसुद्धा बऱ्या प्रमाणामध्ये आलेला होता. आजकाल बघा काय झालंय, ऑनलाईन सगळं झालेलं आहे, त्यामुळे ऑनलाईन लोक सगळ्या वस्तू मागवत आहेत आणि तिथपर्यंत खरेदी करायला जात नाही, त्यामुळे त्या त्यांच्या वस्तू ज्या आहेत त्या बरेच दिवस तिथं पडून राहत आहेत आणि त्यामुळं आपल्याला आपण जर तिथं गेलो आणि त्या वस्तू जर घेतल्या तर मग खूप दिवसाच्या वस्तू आपल्याला मिळतात आणि त्यामुळं आपल्याला जो फायदा मिळायचा आहे तो फायदा मिळत नाही, म्हणजे आपल्या केसांना रंग मिळत नाही. हा एक अनुभव मला परवा आलेला आहे, म्हणलं की तुम्हाला सुद्धा शेअर करावा, तुमच्याशी सुद्धा शेअर करावा. तुम्ही जर तिथून Indigo Powder घेत असाल, कुठल्याही लोकल दुकानातून जर घेत असाल तर त्यावरती डेट चेक करा आणि फ्रेश आहे की नाही पहा. खुली जर घेत असाल तर मग तर खूप काळजी घ्यायची गरज आहे. पॅक घेत असाल तर मग काही एवढं काही हे नसतं. जर शक्य असेल तर ऑनलाईन मागवा. ऑनलाईन आल्यानंतर सुद्धा तुम्ही त्यावरची डेट चेक करायची आहे.
तर असं केल्यानंतर जेव्हा पण तुम्ही फ्रेश Indigo Powder लावता, आणि इंडिगो पावडरचा रंगसुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. बघा, Indigo Powder जेव्हा आपण ठेवतो, 2-3 महिने जर घरामध्ये तुम्ही Indigo Powder आणून ठेवला तर मग त्याचा रंग जो आहे तो चेंज होतो. हिरवीगार जी Indigo Powder असते त्याचा रंग जो आहे तो थोडासा पिवळसर दिसायला लागतो, म्हणजे कॉफी कलर होतो कधी कधी तरी. मग त्यामुळं शक्यतो जास्त Indigo Powder घरामध्ये आणून ठेवायची अजिबात गरज नाही आहे. जेव्हा तुम्हाला लागेल, महिना 2 महिन्याची आणू शकता, पण 3-4 महिने 6 महिन्याची अजिबात आणून ठेवू नका. जेव्हा लागतंय तेव्हा तुम्ही फ्रेश Indigo Powder मागून फ्रेश जो आहे तो त्याचा वापर करायचा आहे. तर बघा, ही कारणं आहेत. तर पहिलं कारण काय आहे, तर Indigo Powder घेताना आपण चूक करतो, कोणती घेतोय याकडे लक्ष नसतं, त्याचा रंग कोणता आहे याकडे लक्ष नसतं, कुठलं म्हणजे बरेच असे डुप्लिकेटसुद्धा मिळत आहेत त्यामध्ये की Indigo Powder कमी आणि Mehandi जास्त असते. त्यामुळं आपल्याला Indigo Powder कोणती घ्यायची आहे हे मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं. जर तुम्हाला दुसऱ्या कुठल्या इंडिगो पावडरचा अनुभव चांगला असेल तो सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा, मी सुद्धा नक्की ट्राय करेन. तर मी शक्यतो म्हणजे आमच्या इथं अलीकडे मी जिथून घेत होते तिथून घ्यायचं टाळलेलं आहे आणि अलीकडे ऑनलाईन मागवत आहे आणि ती लिंक पण मी दिली होती, पण ती आता सध्याला अवेलेबल नाही आहे, म्हणून बऱ्याच ताईंनी कमेंट केलेली आहे की ती Indigo Powder जी आहे ती अवेलेबल नाही आहे. तर त्यामुळे मी परत दुसरी एक ट्राय केलेली आहे, ती सुद्धा तुम्ही चेक करू शकता. जर तुमचा अनुभव कुठल्या दुसऱ्या Indigo Powder संदर्भात चांगला असेल तर ती सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. फक्त आणि फक्त काय करायचं आपल्याला, Indigo Powder खरेदी करताना खूप जागरूकतेने करायचं आहे आणि लक्षपूर्वक करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही Indigo Powder खरेदी केल्यानंतर जेव्हा पण तुम्हाला लावायची आहे, Mehandi लावल्यानंतरच लावायची असते ती. एक बऱ्याच ताई काय करतात की मेहंदीमध्ये मिक्स करून लावतायत, पण कलर त्यांना म्हणावा तसा येत नाहीये. तर तुम्हाला 2 स्टेपच करायचे आहेत, Mehandi अगोदर लावायची आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला Indigo Powder लावायची आहे. आणि ती लावताना काय करायचं आहे, कोमट पाण्याचा वापर करायचा आहे. खूप वेळ भिजत घालायचं नाही, फक्त आणि फक्त 5 ते 6 मिनिट तुम्हाला किंवा 10 मिनिट खूप झाले तेवढे घालायचं आहे. भिजत कसं घालायचं तर Indigo Powder गरजेनुसार घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला काय घालायचं आहे, कोमट पाणी, मेहंदीसारखीच भिजवायची आहे, कोमट पाणी घालायचं आहे आणि थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं आहे. एवढंच करायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं, 5 ते 6 मिनिट ठेवायचं. थंड जागेमध्ये ठेवू नका, किचनच्या तिथं आजूबाजूला कुठं ठेवा, जेणेकरून थोडंसं वेळ घेईल आपल्याला ती Indigo Powder जी आहे ते भिजायला. आणि हलकंसं कोमट असताना सुद्धा तुम्ही ती Indigo Powder जी आहे ती लावू शकता. तर अशा पद्धतीनं नक्की फॉलो करा. तुमची जी Mehandi आहे, मेहंदीनंतर Indigo Powder जो रंग देते तो नक्की देईल तुम्हाला. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तो पण बाय.